कोण म्हणतंय देत नाही?
आज आम्ही Solapur शहरातून सात ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. या रस्ता रोकोमध्ये ज्या पंढरपूरला आमचे समाज बांधव हे सर्व आमरण उपोषणाला बसलेत, या Solapur जिल्हाधिकारीच्या कार्यालयामध्ये उपोषणाला बसलेत. अनेक ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे, परंतु गेल्या अनेक वर्षापासून विरोधी पक्षाचे सत्ता असू दे किंवा सत्ताधाऱ्यांचा सत्ता असू दे, या लोकांनी आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही. त्यामुळे गेल्या सहा वर्षापूर्वी या ठिकाणीच आंदोलन केलं होतं, त्यावेळी काँग्रेसचं सत्ता होतं, परंतु बारामतीमध्ये फडणवीस साहेबांनी जे शब्द दिले ते शब्द पूर्ण करू शकले नाही. त्यामुळं धनगर समाज फार चिडलेला आहे. आम्हाला ओबीसी आणि मध्ये जरांगे पाटला साहेबांनी म्हणल्यासारखं त्या ठिकाणी भांडण लावायचं काम कोणी केलं याची चौकशी झाली पाहिजे. आता पुन्हा आम्हाला या ठिकाणी Maharashtra त अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यासाठी आमचे सर्व धनगर समाज मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहेत. त्या आंदोलनाला आमचं एकच मत आहे की आम्हाला फसवू नका. जसं लोकसभेमध्ये या ठिकाणी मराठा समाज तुम्हाला जागा दाखवला आहे, आता यावेळी विधानसभामध्ये जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर आम्ही धनगर समाज सर्व बांधवांनी मिळून तुम्हाला तुमच्या जागा आम्ही पण दाखवणारच आहे.
Maharashtra राज्यामध्ये धनगर समाजाच्या वतीने एस टी आरक्षणाकरिता राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी Maharashtra भरामध्ये करत असताना आज Solapur शहरामध्ये तुळजापूर नाक्यावर आम्ही धनगर समाजाने एकत्रित येऊन या ठिकाणी रास्ता रोकोचं आंदोलन केलेलं आहे. मी सरकारना विनंती करू इच्छितो, गेल्या पन्नास साठ वर्षापासून धनगर समाज एस टी आरक्षणापासून वंचित आहे. आमचे मुलं बाळं, आमचे आमचे विद्यार्थी, आमचे माता भगिनी कुठेतरी I S झाले पाहिजे, तहसीलदार झाले पाहिजे, मोठे अधिकारी झाले पाहिजे, असं आमच्या गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी असताना कुठेतरी धनगड आहे असं अर्थ हे घालून पूर्वीचे जे कोणी राजकीय पुढारी आहेत, राजकीय सत्ताधारी आहेत, असे जे करून चूक करून ते आम्हाला आजपर्यंत सतवायचा प्रयत्न करतात. आम्ही या या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आज तर एक छोटीशी एक छोटंसं आंदोलन होतं, येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात Maharashtra भर एक चांगल्या मोठ्या प्रमाणात उद्रेक असं आंदोलन आम्ही छेडू. आमचं आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे, अन्यथा आम्ही गप्प बसणार नाही.
आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.